इतके सारे प्लॅटफॉर्म आहे, वेब सीरीज आहे, वेब शोज आहेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून शॉर्ट फिल्म्स आणि या सगळ्या गोष्टी येतात. त्या ह्याच्यामध्ये आणखीन काहीतरी तुला करायचं ना?
मला प्रोड्यूस करायचं आहे आणि मला डिरेक्ट करायचं आहे. कारण मला असं वाटतं ॲक्टर म्हणून मी उजवी डावी असेन, मला माहिती नाही. पण मी डिरेक्टर म्हणून ना तुमच्याकडनं बोलून तुमचा साजेसा परफॉर्मन्स काढून घेण्याची नॅक माझ्याकडे आहे असं मला वाटतं. म्हणजे मी ती कधी एक्सप्लोअर नाही केली, कारण मी ना लाईफ खूप सिरियसली घेत नाही असं मला वाटतं.
नाही.
मी कुठलीही गोष्ट खूप सिरियसली घेत नाही असं मला वाटतं आणि ती मी घेणं अपेक्षित आहे. म्हणजे आज या निमित्ताने मी हे मान्य करते आणि ह्याच्यावर काम करायला मी सुरुवात करेन तुझ्या निमित्ताने, की आयुष्यात काही गोष्टी थोड्याशा आपण सिन्सिअरिटीमध्ये कमी नाहीये, पण हा कर लेंगे ना, देख लेंगे, एक ॲटिट्यूड असतो ना, तर तो आहे माझ्यामध्ये, की हा बघूया ना, काय पैशाची वानवा नाहीये, बाकी आयुष्य उत्तम चाललेलं आहे, तर करूया, बघूया.
वॉव! हं.
पण असं नाही, तुम्ही त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय ते होत नाही असं वाटतं. तर ह्या दोन गोष्टींचा मी पाठपुरावा यावर्षी करेन.
म्हणजे दिग्दर्शनात आणि निर्मितीत तुला करावंसं वाटतंय.
कधीतरी असं वाटतं ना, आपण वेगळ्या खुर्चीत बसून वेगळा चष्मा लावून बघूया कसं दिसतंय जग, तर ते लावायची इच्छा आहे माझी.
हं. पण ते करत असताना काय तू काय व्हिजन बघतेस? काय गोष्टीची काळजी तुला घ्यावीशी वाटते? जे तू काम करत असताना अनेक अनेक उत्तम दिग्दर्शक आणि निर्मात्यांसोबत काम केलीस. पण तुला असं वाटतं की तू त्या खुर्चीत बसल्यानंतर या गोष्टी काटेकोरपणे पाळू शकते?
शिस्त येईल माझ्या प्रोडक्शनमध्ये, शिस्त येईल, कारण मी खूप शिस्तीची आहे. म्हणजे मी 9च्या शिफ्टला 9:15ला लोक माझ्याबरोबर रोल करू शकतात.
अच्छा. नाईस.
मला असं वाटतं की ही शिस्त कुठेतरी कमी पडते, प्लॅनिंग कुठेतरी कमी पडतं आणि कलाकार म्हणून सेटवर असताना माझी चिडचिड का होते, कारण प्लॅनिंग कमी पडतं.
हं.
मला असं वाटतं तुम्ही पेपरवर जे प्लॅन करता तेच प्रत्यक्षात आदल्या दिवशी प्लॅन करून ठेवलेलं असेल तर तुम्हाला कमी प्रॉब्लेम्स येतील.
हं.
म्हणजे प्रॉब्लेम्स येतीलच, नेचर आहे, कधी पाऊस पडू शकतो, कधी ऊन येऊ शकतं, कधी विजा कडकडू शकतात, कधी अचानक शॉर्ट सर्किट होऊ शकतं.
बरं.
प्रॉब्लेम्स येतील. You should be prepared for the problems आणि plan B, plan C ready असले ना तर तुमचं आयुष्य सुकर होतं असं मला वाटतं. So planning is the key.
हं. वाह! आणि we would love to, म्हणजे तुला त्या रूपात बघणंही महत्वाचं ठरेल आणि आम्हाला आवडेल तू काहीतरी छान काय-काय वेगळं कंटेंट घेऊन येशील.
हो, मला पण मला पण आवडेल.
पण सध्याच्या ह्याच्यामध्ये तुला कोण इम्प्रेस करतंय? अनेक टेलिव्हिजनवर अनेक ॲक्टर्स आहेत. इतकी उत्तम नाटकं सुरू आहेत, अनेक हाऊसफुल प्रयोग आहेत. तू इतकं छान उत्तम नाटक करते. आस्ताद सोबतचं ते असेल किंवा अनेक चित्रपट आहेत. तुला काय इम्प्रेस करते या सगळ्या कंटेंटमध्ये? तू सगळ्यात जास्त काय बघतेस किंवा तुला कोणती गोष्ट आकर्षित करते या मराठी कंटेंटमध्ये?
मी नाव घेऊ शकते का आत्ता? एक प्लॅटफॉर्मवरचीच एक सीरीज आहे, शाहरुख खानच्या मुलाने दिग्दर्शित केलेली. आता त्याचं नाव घ्यायचं की नाही माहिती नाही, पण मी आता ती बघते आणि मला असं वाटतं की जग वेगळं आहे आणि जगाकडे या या अँगलमधनं पाहिलं पाहिजे आणि फार इंटरेस्टिंग आहे ते जग.
हां.
त्यानंतर मला आता साबरबोंड पाहायची आहे.
हां.
ऐकलंय खूप छान आहे.
हो.
नुकतीच दशावतार पाहिली.
सुंदर फिल्म.
सो मला असं वाटतं की समाधान वाटतं की आपला सिनेमा, म्हणजे सिनेमा आपला आहे ना, नाटक आपलं आहे.
हं. हं.
कारण मी त्याचा भाग आहे. माझ्या माझ्या फॅमिलीचा प्रोग्रेस होताना पाहून मला खूप समाधान वाटतंय. आणि एक पर्टिक्युलर आर्टिस्ट नाही किंवा एक पर्टिक्युलर कलाकृती नाही, पण सगळ्यांचं चांगलं चाललंय. म्हणजे नाटकं तू तिथं मी म्हणा किंवा शिकायला गेलो एक म्हणा किंवा भूमिका म्हणा, या सगळ्याच फ्रंटवर सगळ्याच गोष्टी चांगल्या चालू आहेत असं म्हटल्यानंतर, पाहिल्यानंतर ना मला मी या फॅमिलीचा एक भाग असल्याचं समाधान वाटतं. पण आता त्या फॅमिलीचा एक महत्त्वाचा भाग व्हायचा प्रयत्न करेन.
नक्कीच. पण चित्रपटांमध्ये आणखीन काय एक्सप्लोर करू पाहतेस? काही काय पद्धतीची ऑफर?
मला आधी सुरुवात आधी ना आपण स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी शॉर्ट फिल्म करणार आहे मी एक डिरेक्ट लवकरच.
अच्छा.
आणि बघूया आपल्याला आपलं विजन, आपल्याला जे आनंददायी वाटतं ते लोकांना वाटतं का, याचा आढावा घेणं पण गरजेचं असतं ना.
हं.
कारण कधी कधी अनेक गोष्टी मला आवडतात, पण त्या मला आवडणाऱ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचतायत का, किंवा मला हव्या तशा पोहोचतायत का, किंवा तेवढ्या इम्पॅक्टफुली पोहोचतायत का, पोहोचल्यानंतर त्याच्यावर लोकांचं चर्वण होतंय का, का लोकं असं एक दोन पावलांमध्ये त्या विसरून जातात आणि त्या लक्षात राहण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, अशा खूप प्रश्नांची उत्तरं मला एका छोट्या प्रोजेक्टमधनं शोधायची आहेत आणि ती शोधल्यानंतर नक्कीच मोठं करणार मी काहीतरी.
हं.